अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या या चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज आपण बघणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये स्वामी प्रकट दिनानिमित्त माझ्या बऱ्याच मैत्रिणी, बरेच माझे स्वामी भक्त सेवा करायला लागलेले आहेत. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे पारायण करत आहेत. कोणी 21 दिवस करत आहे, तर कोणी 7 दिवस करणार आहे, तर कोणी 11 दिवस करणार आहे, तर कोणी 5 दिवस करणार आहे. ज्याच्या त्याच्या मनाच्या याच्यानुसार करणार आहेत सगळे. तर बघा, कोणी नामस्मरण करणार आहे, कोणी तारक मंत्र बोलणार आहे. तर जी ती म्हणजे कोणतीही तुम्हाला सेवा आवडेल ती तुम्ही करू शकता. असं काहीच नाही की तुम्ही पारायणच करा, तुम्ही तारक मंत्रच बोला. कारण आपल्या सगळ्या स्वामी भक्तांच्या सगळ्या म्हणजे सगळ्या आपल्या स्वामी सेवा ज्या आहेत त्या आपल्या स्वामी भक्तांसाठी खूप खूप स्पेशल आहेत. तर बघा, सगळ्या सेवा या अतिशय खूप प्रभावी असतात आणि ज्यांना कोणाला जमणार नाहीये, जे जॉब करतात त्यांना कोणाला जमणार नाहीये पारायण करायचं. तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, माझे प्रकट दिनानिमित्त स्वामी प्रकट दिनानिमित्त व्हिडिओ आहेत, त्याच्यात मी सांगितलेलं आहे की कोणाला काही जमणार नाही त्यांनी फक्त आपल्या स्वामींचं नामस्मरण करा. कारण नामस्मरणापेक्षा कोणतीही उच्च कोटीची सेवा नाहीये. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरण करा. फक्त 5 मिनिटं द्या आपल्या स्वामी महाराजांसाठी, फक्त 5 मिनिटं द्या, जास्त देऊ नका, फक्त 5 मिनिटं द्या. त्या 5 मिनिटातच तुमचं आयुष्य, तुमचं मन एकदम शुद्ध होणार आणि तुमचं आयुष्य सुद्धा, तुमच्या आयुष्यात सुद्धा सगळं काही चांगलं होणार. जे काही तुमचे प्रश्न आहेत ते सगळे स्वामी स्वतः त्यातून तुम्हाला मार्ग दाखवतील, त्याची उत्तरं सगळी तुम्हाला भेटणार आहेत आपल्या स्वामींकडूनच. तर त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त नामस्मरण करा, तुम्हाला जर काही जमलं नाही तर. आणि बघा, सेवा करणार आहे बरोबर, तर तुम्हाला सगळ्यांना म्हणजे आपल्याला सगळ्यांना काही नियम पाळायचे आहेत. तर बघा, आता तुम्ही सेवा करणार आहे, तुम्ही 2-2 तास बसा देवाजवळ, सेवा करा. त्यांनी काय होणार आहे माहिती का? सेवा केल्याने आपल्याला फळ कधी मिळते? आपल्याला फळ कधी मिळतं बघा, ज्यावेळेस आपण शुद्ध मनाने, शुद्ध अंतकरणाने ज्यावेळेस आपण स्वामी महाराजांची सेवा करतो, कोणाच्या विषयी सुद्धा वाईट बोलत नाही, तेव्हा आपल्याला फळ मिळते. तुम्ही 2 तास बसा, 1 तास बसा देवासमोर आणि सेवा करा, पण तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. का नाही मिळणार? कारण तुम्ही वाईट कर्म करत आहात. तुमचे जर कर्म चांगले असतील तर तुम्हाला नक्की याच्यातून स्वामी महाराज मार्ग दाखवतील. सगळी तुमची प्रश्नांची उत्तरे स्वामी स्वतः तुम्हाला दाखवतील. सगळ्या गोष्टींमधनं तुम्ही मोकळे होतील लवकरच. तर कसं असतं ना बघा, त्यामुळे ना कधीही सेवा तुम्ही करा, मी सांगते म्हणून करू नका. कोणी आपल्याला सांगते, समजा आता माझी मैत्रीण आता ही सेवा करते तर मग ती करते म्हणून मी पण करणार, तर असं नाही बघा. आता ही करते, हिला म्हणजे हिला अनुभव आला, हिला प्रचिती आली माझ्या मैत्रिणीला म्हणून मी सेवा करते, तर असं नाही करायचं. तर तुम्ही काय करायचं, तुमच्या मनाला तुम्हाला विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे तुमची पूर्ण स्वामी, आपल्या स्वामींवर श्रद्धा पाहिजे. स्वामी आपली आई आहे, तर त्यामुळे तुम्हाला सांगते आपला विश्वास पाहिजे. कोणत्याही देवाची तुम्ही सेवा करा तर आपल्याला त्या देवाबद्दल विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे, तेव्हाच आपले सगळे मार्ग प्रश्न सगळे मार्गी लागतात. तर तुम्हाला बघा काय करायचं आहे, कोणाच्या विषयी सुद्धा वाईट बोलायचं नाही या दिवसामध्ये. म्हणजे आपण हे बघा, मला तर वाटतं जे स्वामी भक्त आहेत ते सगळे सगळे मनाने खूप निर्मळ आहेत, कोणाचाही वाईट ते चितत नाही, कोणाविषयी सुद्धा वाईट बोलत नाही, कोणाचा सुद्धा वाईट विचार करत नाही आणि आपण करायचं सुद्धा नाही. आणि आपण असं नाही की आता सेवा चालू आहे आपली 21 दिवस, 11 दिवस, 5 दिवस, 7 दिवस आता सेवा चालू आहे म्हणून आपण चांगलं वागायचं आणि नंतर परत आहे ते आहेच, तसं अजिबात करायचं नाहीये तुम्ही. कारण आपल्याला आयुष्यभर आपल्याला स्वामींची आपल्याला सेवा करायची आहे, स्वामी महाराजांची, तर आपल्याला आयुष्यभर चांगलं वागायचं आहे. कोणाच्या विषयी सुद्धा निंदा करायची नाही, कोणाविषयी वाईट विचार करायचा नाही. आणि तुम्ही जर बघा, तुम्ही असा विचार कराल मी संकल्पयुक्त सेवा केली तरी मला स्वामी महाराजांनी काही अनुभव दिला नाही, प्रचिती दिली नाही, तर का नाही दिली माहितीये का? कारण तुमचं कर्म चांगलं नाही. तर त्यासाठी आपल्याला काय करायचंय, आपलं कर्म चांगलं ठेवायचं आहे आणि आपले कर्माचे भोग जर चांगले असेल ना तर स्वामी महाराज भरभरून देतात. आणि बघा आता, आणि ती सेवा आहे ना 11 गुरुवार असू दे किंवा आपले स्वामी समर्थ महाराजांची रोजची नित्यसेवा असू दे, कोणतीही सेवा असू दे, पण त्याचं फळ आपल्याला कधी मिळतं माहितीये का? ज्यावेळेस आपलं कर्म चांगलं असतं त्यावेळेस. म्हणून तुम्ही कोणाच्या विषयी सुद्धा वाईट चितू नका, तुमचं मन निर्मळ ठेवा, कारण आपल्या मनामध्ये काय आहे ते फक्त आपल्या स्वामी महाराजांनाच माहित असतं आणि आपल्याला स्वतःला माहित असतं की माझ्या मनात काय आहे. तसंच सुद्धा आपल्या स्वामी महाराजांना माहित असतं. स्वामी महाराज सगळं ऐकत आहेत माझे, मी तुम्हाला असं काहीच सांगणार नाही चुकीचं, जे काही मी सांगते बरोबर ते सगळं स्वामी महाराजांचं असेल आणि जे काही चुकलं असेल तर ते सगळं माझं असेल. तर बघा मी तुम्हाला एवढंच सांगेल की तुम्ही सेवा करा आणि त्याचं तुम्हाला फळ कधी मिळेल तर तुम्ही चांगलं वागल्यावरच, आणि कोणाच्या विषयी वाईट चितू नका. तुम्हाला एवढंच सांगेल मी, कळकळून तुम्हाला विनंती करते मी की तुम्ही कोणाच्या विषयी वाईट चितू नका, वाईट बोलू नका, तेव्हाच आपल्याला अनुभव येईल, प्रचिती येईल. आता बघा, आता आपल्याला वाटतं कधी कधी की हा सेवा एवढा करतोय, ही सेवा एवढी करते, ही लोक एवढं हे करतात, त्यांना अनुभव आले, प्रचिती आली, तर मला का नाही आले? कारण बघा कसं असतं, ते जे प्रारब्ध जे आहेत, प्रारब्ध ते त्याचे वेगळे आहेत आणि तुमचे वेगळे आहे, असं असतं. तो कोणत्या याने म्हणजे ती व्यक्ती दुसरी कोणत्या याच्यानुसार, कोणत्या श्रद्धेने किती विश्वास ठेवून सेवा करते आणि तुम्ही किती श्रद्धा आणि विश्वासाने सेवा करता ते महत्वाचं असतं कधी पण. त्यामुळे तुम्ही आपले स्वामी महाराजांवर कधीही कधीही त्यांच्याविषयी वाईट बोलू नका, वाईट चितू नका आणि कोणाविषयी सुद्धा वाईट चितू नका, असं बोलू नका आणि कधी रागवू नका स्वामींवर की स्वामी महाराजांनी आज माझं ऐकलं नाही किंवा एवढे वाईट दिवस आहे असे तसे, असं काही बोलू नका. कारण बघा स्वामी महाराज परीक्षा घेतात, चांगल्या भक्तांची चांगल्या लोकांची परीक्षा घेतात आणि ज्यांच्याकडे भरपूर भरभरून आहे ना तर त्यांचं नशीब, त्यांचे कर्म चांगले असतात, त्यामुळे त्यांच्याकडे सगळं काही असतं. पण एवढं लक्षात ठेवा बघा, ज्यांच्याकडे सगळं काही असतं, पैसा बंगला सगळं सगळं काही असतं, त्यांना अजिबात सुख नसतं. आणि काय होतं माहितीये का, ज्यावेळेस आपण चित्तो ना कोणाच्या विषयी वाईट बोलतो ना, तर आपण जी काही सेवा करत असतो नित्य नियमाने दररोज, ज्या काही आपल्या छोट्या सेवा चालू असतात ना आपल्या स्वामी मार्गात, तर त्याचं फळ आहे ना सगळं त्या व्यक्तीला मिळतं. ज्या व्यक्तीविषयी आपण निंदा करतो ना, वाईट बोलतो ना, वाईट विचार करतो, तर त्याला ते फळ जातं. आपल्याला या सेवेचं काहीच फळ मिळत नाही. त्यामुळे आपण आपले कर्म चांगले ठेवायचे, एवढंच करायचं. आपण कोणाविषयी सुद्धा वाईट कधीच बोलायचं नाही. त्याने काय होतं माहितीये का, आपल्या सुद्धा एक असे वाईट अवगुण विचार येतात, असं होतं. मग त्यामुळे तुम्ही काहीच असं बोलायचं नाही वाईट कोणाविषयी काहीच या सेवेमध्ये, एवढंच तुम्हाला सांगायचं होतं. आणि बघा, आणि एक गोष्ट आहे बघा, आपलं दुःख कधी कोणाला सांगू नका, कारण ते बसलेत ना स्वामी महाराज, तुम्ही त्यांना सांगा, स्वामी महाराजांना सांगा. जे काही तुम्हाला रडू येते, जे काही बोलू वाटतंय ना, काही सांगायचंय ना, तर कोणाला सांगू नका दुःख. त्यांनी काय होणार आहे, कारण बघा कसं असतं, लोक आपल्या तोंडावर एक बोलतात आणि मागून एक बोलतात. तो कोणाचंही आपल्याला हसू करून घ्यायचं नाही, कारण लोक आपल्या तोंडावरच चांगलं बोलतात, कारण त्यांच्या मनात एक असतं आणि एक तोंडावर एक असतं. त्यामुळे आपण जे काही आपलं जे दुःख आहे, काही सुख आहे, दुःख आहे, जे काही आपल्या नशिबात आहे, आयुष्यात आहे, ते सगळं आपल्या स्वामी महाराजांना तुम्ही सांगा, ते सगळं आपलं ऐकतात. तर त्यामुळे तुम्हाला एवढंच सांगते मी की तुम्ही कोणाचंही वाईट चितू नका. तुम्हाला आपल्या सेवेचं, तुम्हाला नित्य सेवेचं, कोणत्याही संकल्पयुक्त सेवेचं तुम्हाला फळ पाहिजे असेल, आपल्या स्वामी सेवा ही खूप प्रभावी सेवा असते, तर तुम्हाला त्याचं फळ पाहिजे असेल तर तुम्ही कधीही कोणाचं वाईट बोलू नका. तर बस छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करावी. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आजचा मला नक्की कमेंट करून सांगा. आणि श्री स्वामी समर्थ लिहायला कोणीही विसरू नका. आपण दररोज अशा व्हिडिओमध्ये भेटत राहू. तर चला, मी आज माझा व्हिडिओ मी इथंच थांबवते आता. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.